रामकृष्ण हरी. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. हा ज्ञानेश्वरीतील 11वा अध्याय आहे. 10व्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला प्रमुख प्रमुख अशा 75 विभूती सांगितल्या. त्या ऐकल्यानंतर, ते सर्व जाणल्यानंतर भगवंत हा संपूर्ण विश्वमय आहे, विश्वरूप कसं असेल हे पाहण्याची भगवंत आहे अर्जुनाची इच्छा भगवंताला कळली. तेव्हा 11व्या अध्यायात भगवंतानी अर्जुनाला विश्वरूप दाखविले. या अध्यायात शांत रसास अद्भुत रस भेटणार, म्हणून ज्ञानदेवानी या अध्यायाला प्रयाग क्षेत्राची उपमा दिली आहे व त्यामुळे वाटेल त्याला प्रयाग माधव विश्वरूपाचे दर्शन घेऊन संसाराला तिलांजली देता येईल. हे अशक्य कार्य ज्यांच्या कृपेमुळे सिद्धीस गेले त्या समर्थ निवृत्तीनाथांना नमन करून श्री ज्ञानदेव सांगतात, हे सर्व सर्वेश्वर आहे. हे जे बुद्धीला पटले ते प्रत्यक्ष बाहेर डोळ्यांना दिसावे अशी अर्जुनाला विश्वरूप पाहण्याची अत्यंत मोठी तळमळ लागून राहिली होती. तेव्हा आपण कसे विचारावे असा विचार अर्जुनाच्या मनात आला. कारण जे भगवंताच्या निकटवर्ती आहेत, शेष आहे, लक्ष्मी आहे, गरुड आहे, यांना वसुदेव देवकी यांनाही कधी विश्वरूप दाखविले नाहीत. हे जे निकटवर्ती आहेत, निकटवर्ती भक्तही आहेत, त्या भक्तांनीही विचारले नाही, म्हणून भीतीने न विचारावे तर विश्वरूप पाहिल्याशिवाय त्याला जगणे सुद्धा अशक्य वाटू लागले. इतकी त्याला विश्वरूपाची तळमळ लागली. तेव्हा देव दाखवत अथवा न दाखवत पण विचारावे असा निश्चय करून भीत भीत अर्जुन देवाला विनवीत आहे, मला विश्वरूप दाखवावे अशी इच्छा प्रगट केली आहे. अध्याय 11च्या सुरुवातीला ज्ञानेश्वर महाराजांनी नमन केलेले आहे. प्रस्तावनेमध्ये अत्यंत सुंदर असे वर्णन आलेले आहे. ते निश्चित ऐकण्यासारखे आहे. आता यावरी एकादशी कथा हे दोन्ही रशी, जेथ पार्था विश्वरूपेशी भेटी होईल. जेथ शांताची या घरा अद्भुताला हे पाहुनेरा, आणि राही रसा पातनी करा जाहला मानू. या अध्यायात शांत रसाच्या घरी अद्भुत रस हा पाहुणचारास आला आहे आणि इतर रसांनाही, म्हणजे 9 रस आहेत, त्या इतर रसांनाही या दोन रसांच्या पंक्तीचा मान मिळाला आहे. अहो वधूवरांची मिळणे जैसे वराडी आहे लुगडी लेणी, तैसे दिशेचा सुखासनी मिरविले रस. अहो ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अहो नवरा नवरीच्या लग्न समारंभामध्ये ज्याप्रमाणे नवरा नवरी बरोबर वऱ्हाड्यासही वस्त्रे व अलंकार दागिने मिळतात, त्याप्रमाणे इतर रसांची मराठी भाषारूप पालखीत मिरवणूक होऊन त्यास शोभा आली आहे. परे शांताद्भुत बरवे जे डोळ्याचे आंधुळे घ्यावे, जैसे हरिहर प्रेम भावे आले खेवा. परंतु शांत व अद्भुत हे दोन चांगले रस या अध्यायात इतके प्रामुख्याने आले आहेत की ते या डोळ्यांना उघड दिसतील. जसे विष्णू व शंकर हे एका योग्यतेचे देव प्रेमभावाने एकमेकास भेटावयास यावेत. नातरे अवशेचा दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैसे तेवी एकवळा रशी केला येत. अथवा अमावस्येच्या दिवशी ज्याप्रमाणे सूर्यबिंब व प्रतिचंद्रबिंब एकमेकांना भेटतात, त्याप्रमाणे या अध्यायात हे दोन रस एकत्र आले आहेत. मीनले गंगे यमुनेचे ओघ, तैसे रसा झाले प्रयाग, म्हणून सुस्नात होत जग आगवावघेत. ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांच्या ओघांचा संगम झाला आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत या दोन रसांचा मिलाप होऊन 11वा अध्याय हा प्रयाग क्षेत्रच बनला आहे. म्हणून सर्व जग येथे स्नान करून पवित्र होते. माजी गीता सरस्वती गुप्त,आणि दोनी रस ओघमूर्त यालागी त्रिवेणी हे उचित फावली बापा. ज्याप्रमाणे प्रयाग क्षेत्रात गंगा व यमुना या दोन नद्यांचे ओघ प्रगट दिसतात व त्या दोन ओघांच्या मध्ये जशी सरस्वती नदी गुप्त आहे, त्याप्रमाणे या अध्यायात शांत व अद्भुत हे दोन रस स्पष्ट दिसणारे आहेत व या दोन रसात गीता ही गुप्त सरस्वतीच आहे. म्हणून बापो, ही योग्य त्रिवेणी सर्वांना प्राप्त झाली आहे. येथ श्रवणाचे निद्वारे तीर्थे निघता सोपारे ज्ञानदेव म्हणे दातारे माझी निकेले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला कारणीभूत करून माझे गुरु जे निवृत्तीनाथ त्यांनी श्रवणाच्या द्वाराने या त्रिवेणी तीर्थामध्ये प्रवेश करणे सर्वांना सोपे केले आहे. ते रे संस्कृताची गहने तोडोने मराठ्या शब्द सोपाने रचली धर्मनिधाने निवृत्ती देवे. धर्माचा ठेवा, धर्माचा ठेवा जे माझे गुरु निवृत्तीनाथ त्यांनी मला कारणीभूत करून संस्कृत भाषारूपी कठीण उंच डगरीचे किनारे फोडून मराठी भाषेतील शब्दरूपी पायऱ्यांचा घाट बांधला आहे. म्हणून फलते न येत सद्भावे नाहावे प्रयाग माधव विश्वरूप पावे येतोलिनी संसाराशी द्यावे तिलोदक. म्हणून या त्रिवेणी संगमात हवे त्याने आस्तिक्य बुद्धीने स्नान करून जसे प्रयाग क्षेत्रात माधवाचे दर्शन घेतात तसे येथे विश्वरूप माधवाचे दर्शन घ्यावे अशा रीतीने संसाराला तिलांजली देवी. हे असो ऐशे सावयव जेथ साशिनले आथी रसभाव जे श्रवण सुखाची रानव जोडली जगा. हे रूपक पुरे. याप्रमाणे येथे नव रसांचे मूर्तिमंत स्वरूप भराला आले आहे, कारण जगाला श्रवण सुखाचे राज्य प्राप्त झाले आहे. जेथ शांताद्भुत रोकडे आणि रारसा पडपजोडे हे अल्पची परी उघडे कैवल्य जेथ. हा या 11व्या अध्यायात शांतरस व अद्भुत रस हे मूर्तिमंत आहेतच, पण इतर रसांनाही या अध्यायात शोभा प्राप्त झाली आहे. हे याचे वर्णन थोडेच आहे, पण खरोखर या अध्यायात मोक्ष स्पष्ट झालेला आहे.
तो हा 11वा अध्यायो जो देवाचा आपण पे विसवता ठावो परी अर्जुन सदैवाचा रावो येथई पावला. तो हा 11वा अध्याय की जो देवाचे खास विश्रांतीचे ठिकाण आहे, पण अर्जुन हा दैववान पुरुषांचा राजा आहे, कारण की तो येथेही प्राप्त झाला आहे. येथ अर्जुनाचे काय मनोपातला आजी आवडताई सुकाळू झाला जे गीतार्थ आला मराठी. येथे अर्जुनच एकटा प्राप्त झाला आहे असे काय म्हणावे, तर गीतार्थ मराठी भाषेत आल्या कारणाने आज वाटेल त्याला ही सुकाळ झाला आहे. याची लागी माझे विनविले ते ऐकिजे तरी अवधान दिजे सज्जनी तुम्ही. सज्जनी तुम्ही. याची लागी माझे विनविले ते ऐकिजे तरी अवधान दिजे सज्जनी तुम्ही. तेवीचे तुम्हा संताचे सभे ऐशी सलगी केर करू नलभे परी मानावे जे तुम्ही लोभे अपत्या मज अपत्या मज. तसेच तुम्हा संतांच्या सभेमध्ये जशी ही सलगी करणे माझ्यासारख्या खरोखर योग्य नाही, पण मी जे तुमचे लेकरू त्या मला तुम्ही प्रेमाने मानावे म्हणून मी सलगी करीत आहे. अहो पुंसा आपणची पडविजे मग पडे तरी माता तुकिजे का करविले निजोजे नरिजे बाळका माये. आहो आपणच राघूला शिकवावे आणि शिकविल्याप्रमाणे ते बोलू लागला म्हणजे आपणच पसंतीने मान डोलवावी किंवा मुलाकडून एखादी गोष्ट करून घ्यावी, मग त्याने केलेल्या कृत्याच्या कौतुकाने आई आपल्या मुलाला आपल्या मनात मुलाविषयी संतुष्ट होत नाही काय? ते मी जे जे बोले ते प्रभू तुमचे जे शिकविले म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. त्याप्रमाणे मी जे जे प्रतिपादन करतो महाराज ते तुम्हीच शिकविलेले आहे. एवढ्याकरिता हो सज्जन हो, आपण शिकविलेले आपणच ऐकावे. हे सारस्वताचे गोड तुम्हीच लाविली जी झाड तरी आता अवधानामृताचे वाड शिंपोन की जे. अहो वासरू पाहिले की लागलीच प्रेमाने गाय खडबडून उभी <clears throat> सॉरी, हे सारस्वताचे गोड तुम्हीच लावले जी झाड, तरी आता अवधानामृते वाढ शिंपोनी की जे. महाराज, हे सारस्वताचे ज्ञानाचे सुंदर झाड आपणच लावले आहे, तर आता याकडे आपण लक्ष देणे हेच कोणी एक अमृत ते शिंपून मोठे करावे. मग हे रसभाव फुली फुलेल, नानार्थ फळवारे फळा येईल, तुमचे धर्मी होईल सुखाळ जगा. मग हे ज्ञानाचे झाड नवरस भावरूपी फुलाने फुलेल आणि नाना प्रकारच्या अर्थरूपी फळभाराने फळास येईल व तुम्ही लक्ष देणे रूप धर्म केलात म्हणजे जगास श्रवण सुखाचा सुखाळ होईल. या बोला संत रिजले, म्हणती तो श्लोका भले केले आहे आता सांगे जे बोलिले अर्जुन तेथ. या बोलल्यावर संत संतुष्ट झाले. हे संत कोण? संत निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई आदी आणि ऐकणारे जे सर्वजण या बोलल्यावर संतुष्ट झाले व म्हणाले, ज्ञानोबा आम्ही संतुष्ट झालो, तू फार चांगले केलेस. आता त्या प्रसंगी अर्जुनाने जो प्रश्न केला त्याचे व्याख्यान कर. तवा निवृत्तीदास म्हणे जी कृष्णार्जुनाचे बोलणे मी प्राकृत काय सांगू जाणे परी सांगवा तुम्ही. निवृत्तीदास म्हणजे <clears throat> तेव्हा निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणजे निवृत्तीदास महाराज, कृष्ण व अर्जुन या दोघांमध्ये झालेले भाषण माझ्यासारख्या सामान्य पुरुषाला सांगण्याची काय ठाऊक, परंतु ते माझ्याकडून सांगून घेण्याचे काम तुम्ही करीत आहात. आओ राणीच्या पाले खायरा नेवाने करिले करविले लंकेश्वरा एकला अर्जुन परी अक्षोहिणी अकरा न जिनीची काय. आओ राणींची पाले खायरा नेवाने करविले लंकेश्वरा एकला अर्जुन परी अक्षौहिणी अकरा न जिनीची काही. अहो रानातील पाला खाणाऱ्या वानराकडून लंकेचा राजा जो रावण त्याचा पराभव केला जावा. हा म्हणजे रामाचे सैन्य वानर ही रानात पाला खाणारे, फळं खाणारे, त्या वानराकडून लंकेचा जो राजा त्याचा पराभव केला जावा. अर्जुन एकटाच होता पण त्याने 11 अक्षौहिणी सैन्य जिंकले नाही काय? कुठे 11 अक्षौहिणी हा शंकर भगवान की जय. जिंकले नाही. म्हणून समर्थ जे जे करे ते न हो नये चराचरी, तुम्ही संत तया परी बोलवा माते. म्हणून समर्थ जे जे करील ते ते चराचरात होणार नाही असे नाही. त्याप्रमाणे तुम्ही संत समर्थ आहात, म्हणून तुम्ही जर मनात आणाल तर मज सारख्या नेनत्याकडून गूढ गीतार्थ बोलवा. आता बोली जते से ऐका हा गीता भावनिका जो वैकुंठ नायका मुखोनी निघाला. आता जो प्रत्यक्ष वैकुंठाचा राजा त्याच्या मुखातून निघालेला गीतेचा अभिप्राय नीट सांगतो, तिकडे लक्ष द्यावे. बाप बाप ग्रंथ गीता जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जी ग्रंथी. धन्य धन्य गीता ग्रंथ की ज्या गीता ग्रंथाचा वक्ता वेदांच्या प्रतिपादनाचा विषय जो श्रीकृष्ण परमात्मा तो आहे, तेथीचे जो वेदी प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जे ग्रंथी. तेथीचे गौरव कसे वानावे जे शंभूचे मती नागवे ते आता नमस्कारी जे जीवे भावे हीची भले. त्या ठिकाणाचा मोठापणा कसा वर्णन करावा, कारण जे गीता तत्व शिवाच्या बुद्धीला सुद्धा आकलन होत नाही त्याला आता सर्व भावाने नमस्कार करावा हेच बरे. कारण भगवान श्रीकृष्ण <clears throat> दररोज स्मशानात बसतात तरी त्यांच्या ध्यानात मग्न प्रसन्न चित्ताने असतात. ते तरीही दररोज त्याचे चिंतन करीत असतात, दररोज नवीन नवीन त्याचा अर्थ त्यांच्या लक्षात येतो आणि मग ते त्यांना पुन्हा पुन्हा त्याचे चिंतन करावेसे वाटते. मग ऐका तो किरीटी घालोनी विश्वरूपी दिठी पहिली कैशी गोठी करिता झाला. यानंतर तो अर्जुन विश्वरूपावर नजर ठेवून पहिल्या प्रथम कसे बोलला ते ऐका. हे सर्व ही सर्वेश्वरू ऐसा प्रतितीगत जो पती करू तो बाहेरी हुआवा गोचरू लोचनाशी. हे सर्व ही सर्वेश्वर स्वरूप आहे अशा अनुभवास आलेला जो परमात्मा तो आपल्या पुढे डोळ्यांना प्रत्यक्ष दिसावा.
जे जीवातुले चाड परिदेवाशी सांगता साकड, काजे विश्वरूप गोड कैसे निपुसावे ही मनातील इच्छा खरी, परंतु ती देवास सांगताना संकट वाटते. कारण ज्या अर्थी देवाचे विश्वरूप गुप्त आहे त्या अर्थी उघड करून दाखवा असे आपण कसे विचारावे असा अर्जुनाला प्रश्न पडला. म्हणे आता म्हणे मागा कवडी काही जे पडियंतेने पुसले नाही, सहसा कैसे काही सांगा सांगा म्हणू. अर्जुन म्हणतो पूर्वी कोणीही किंवा जे अत्यंत प्रिय असणाऱ्यानेही विचारले नाही त्या एकाएकी सांगा म्हणून देवाला कसे काय म्हणावे. मी जरी सलगीचा चांगू तरी काय आयशी हुनी अंतरंगू, परी तेही हा प्रसंगू बियाली पुसो. मी जरी चांगला दाट परिचयाचा, दाट परिचय म्हणजे अतिपरिचयाचाच म्हणा की, मी जरी चांगला दाट परिचयाचा असलो तरी लक्ष्मी मातेपेक्षा जवळचा आहे काय, परंतु ती इतक्या जवळची असून देखील हा विषय विचारावयास भ्याली, विचारावयास भ्याली. माझी आवडी तशी सेवा झाली तरी काय होईल गरुडाची आई तुली, तरी परी तोही हे बोली करीची ना. माझी वाटेल तितकी जरी सेवा झाली असली तरी ती गरुडाच्या सेवेची बरोबरीला येईल काय, परंतु एवढी निकट सेवा केलेला जो गरुड तो देखील ह्या संबंधीची गोष्ट काढीतच नाही. कशाची गोष्ट काढीत नाही की देवा मला विश्वरूप दाखवा म्हणून. मी काय सनकादिका हुनी जवळा, परितयाही नागवेची हा चाळा, मी आवडेन काय प्रेमा गोकुळींची आयसा. मी सनकादिकापेक्षा जास्त जवळचा आहे काय, परंतु त्यांना देखील ही उठाठेव करता आली नाही. मी गोकुळामधील प्रेमळ गोप गोपी इतका प्रिय आहे काय, हे अर्जुनाला मनात शंका येत आहे, प्रश्न पडत आहे. तया तीही लेकूरपणे झकविले, एकाचे गर्भवासही साईले, परी विश्वरूप हे राविले न दावीच कवना, तया तेही लेकूरपणे झकविले. बघा आता हा त्या गोकुळाच्या भाविक लोकांना सुद्धा आपण केवळ मूल आहोत असे दाखवून फसविले. एकाकरिता म्हणजे अंबरीश राजाकरिता 10 गर्भवास देखील सोसले. अंबरीशाच्या सुखासाठी गर्भवास सोसले, गर्भवास देखील सुकले, परंतु विश्वरूप हे गुप्त राखून ठेवले, ते कोणाला दाखविले नाही.
हा हा ठायवरी गुज याची अंतरीचे हे निज, केवी उरावरी मज पुसो ये पा. इतकी ही गुह्य गोष्ट याच्या अंतर्यामातील खास गोष्ट आहे, तेव्हा ती मला एकदम कशी विचारता येईल? आणि न पुसेची जरी म्हणे तरी विश्वरूप देखील याविने सुख नोहेच परिजिने तेही उपाय. बरे, पुसू नये असे जर म्हटले तर ते विश्वरूप पाहिल्या वाचून सुख तर होणार नाहीच, परंतु जगणे ते देखील क्वचितच संभवणार आहे. म्हणून आता पुसो आळू माळसे, मग करू देवा ठाके तैसे, येणे प्रवर्तला साध्वशे पार्थो बोले. तर आता थोडेसे विचारूया, मग देवाची ज्याप्रमाणे मर्जी असेल तसे करू. अशा रीतीने अर्जुन भीत भीत बोलावयास लागला. परी परी तेची ऐसे निभावे जे एकादो उत्तरासवे दावी विश्वरूप आघवे झाडा देऊन. परंतु तेच त्याचे बोलणे अशा खुबीने होते की एक दोन शब्दाबरोबरच देव झाडा देऊन सर्व विश्वरूप दाखवील. आहो आहो वासरू देखील याची साठी धेनो खडबडून मोहे उठी, मग स्तनामुखाची भेटी काय पानानये. अहो वासरू देखील याची साठी धेनो खडबडून मोहे उठी, मग स्तनामुखाची भेटी काय पानानये. पहा, अतिशय सुंदर दृष्टांत आहे. अहो वासरू पाहिले की लागलीच प्रेमाने काय खडबडून उभी राहते, मग प्रत्यक्ष तिच्या स्तनाची व त्याच्या मुखाची गाठ पडल्यावर तिला पाहणा येणार नाही काय? पहा पात पहा पातया पांडवाचे निनावे, जो कृष्ण राणी ही प्रतिपाळू धावे, तया ते अर्जुन जव पुसावे तव साईल काही. पहा बरे, त्या पांडवाचे नाव ऐकल्याबरोबर जो कृष्ण त्यांचे रक्षण करण्याकरिता रानातही धाव घेतो त्याला अर्जुनाने विचारावे, मग आपण सांगावे एवढे तरी सहन होईल काय? तो सहजेचे स्नेहाचे अवतरण आणि येरू स्नेहा घातले आहे माधवन, ऐशिये मिळणी वेगळेपण उरे जे बहु. तो श्रीकृष्ण परमात्मा स्वभावताच प्रेमाची मूर्ती असून त्या प्रेमास अंमल आणणारा अर्जुन हा उत्तेजक पदार्थ घातला आहे. अशा एक होणाऱ्या प्रसंगी त्याचे वेगळेपण राहिले हे फार आहे.
म्हणून अर्जुनाची या बोला सरिसा, देव विश्वरूप होईला पैसा, तोची पहिला प्रसंगू ऐसा ऐकिजो तरी. म्हणून अर्जुनाच्या बोलण्याबरोबर श्रीकृष्ण सहजच विश्वरूप धारण करील, तोच पहिला प्रसंग असा आहे तर तो ऐकावा. याप्रमाणे 11व्या अध्यायाची प्रस्तावना ज्ञानेश्वर महाराजांनी संपवून पुढील आता 11व्या भगवद्गीतेतील 11व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकाला सुरुवात करत आहेत. हे प्रस्तावना वाचताना कधी कधी माझ्याकडून पोथी वाचल्याप्रमाणे होते, त्याबद्दल मी दिलगीर आहे. नंतर मी सुधारणा केली. गोपाल कृष्ण भगवान की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय.